फ्रेंड, तर आता संध्याकाळचे 6:30 वाजले आणि सविताताई पण आले गावातून. पिल्लूला भेटायला आले ते बी. बरेच दिवस झाले ते आल्या नव्हत्या.
दवाखान्यात घेतली होती ना.
हम्म.
मस्त नजर डुक्कर.
तिला ओळखू येते आता माणसं.
आता मग पुढल्या महिन्यात चांगली पालथी पडन आता.
भगार ती आता.
हा.
कोणती पालथी पडल आता ती.
पडली असती बरं का ह्याच महिन्यात, पण ती लहान असल्यामुळं
ते थोडी आज आहे ना त्याच्यामुळं.
हम्म.
त्याच्यामुळे नाही पडलं.
कशी पाहती ना ती बी.
लहान डोळे चुळीत आहे, कसं
उलट उलट.
हा, किती लांब नजर लावी ती ती.
पाहिलं.
नाही काय नाही एवढं बरे.
कोण आहे? आत्या आहे का?
आत्या आल्या, आत्या सविता आत्या. कधी म्हणशील आत्तू?
पाहती बकर म्हणून म्हणा अजून पाच सहा महिन्यांनी
हा,
वर्ष
वर्ष.
आताशी नजर लावायला लागली, बकरी द्यायला लागली.
वर्ष बी झालं.
वर्षानंतर हा.
हा, म्हणन ना, चला गावातल्या आत्याकडे जायचं. गावात जायचं आत्याकडे चला म्हणती.
लवकर बोलन ती है ना.
लवकरच बोलणार ती. ती
पाहिली
तेव्हा हा
अयो अयो
ते बाय
बकरी द्यायला लागली तुम्हाला.
लय वर करत ती बाई डुक्कर.
अगं लय देती या पुरीने लय चरी करून ठेवली इथलं जर अंदर इकडून असं जा काय आत्या का जा ना आत्ते आता पाहती बरं का.
अयो अयो अयो.
ती अजून ओळख ओळख पट असत.
काय काय करते शिवन्या?
चेहरा वेगळा दिसला ना तिला.
हा ए शिवन्या,
अगं असं बोलावं लागतं. पहिले पुरी
तिला असं लागतं बोलायला.
अगं बाई अगं बाई,
हा,
लय सायकल चालती, लय बोलावं लागत.
आज ती म्हणशील आज अचानक कोण आलं नवीन, नाही का?
हा आ आ काय काय हा पाहती
चेहरा चेहरा वेगळा दिसायला लागला ना.
हा, चल ओळखी ती आता.
काय कशी ओळखी ती चेहरा.
नाही ती आता उकारा दिले असतं बरं का.
हा अगं बाई मम्मी का
पिल्लू, ए पिल्लू, कोण आलंय? आतू आली ना?
काय मम्मी
आतू, आतू आहे ना.
काय मम्मी कसं लक्ष गेलंय तिला
हे बाबांना रोज ओळखीते आहे ना, हे बाबांना रोज ओळखती, बाबा येत राहत्या.
नजर नजर लक्षात राहतं पोरांच्या.
हा, होट आवळती पाहिजे का, होट आवळती.
आवडती पाच पाच
हा
साडी का पाती बरोबर ती.
घे करती या पुरी ध्यान
हा, मग घे ना
ओळखी ती
करती
नजर लावती ना, आता ओळखायला लागली ना थोडं थोडं.
ना असं ओळखी द्या
ती एकदा का गुडघे चालायला लागली ना,
पालथी पडायला लागली.
हा
तिला असं घर नाही आवरायचं, अख्खं घर नाही आवरायचं
हम्म.
हा, त्या दिवशी पाहिलं आणि त्या पण आलत्या ना भेटायला.
सोन्याला.
तेव्हा असं होती बाय.
आणि पळण या घरातून त्या घरात, त्या घरातून ह्या घरात.
वाकलं दाखवती तुम्हाला.
आजीला आणि बापाला काय कामच झालं मग.
हा,
काही नाही एवढी नाही त्रास देते आता.
हा नुसती पळापळी करायची मग.
म्हणजे ना झोपती ती जागेवरच आपली खेळत राहती.
हा
जिबीला पाहिजे कशी आहे. झाली बोलती,
हा मग काय,
लागली बर का बोलायला आता तुमच्यासोबत बोलायला
झाली बोलती आता.
हो काय करती
लागली,
पाय पाय पाय
तू?
गप्पा मारायला लागली आता.
ऐकलं
करती तिच्या तिच्या इशाऱ्यामध्ये बोलती ती, तिच्या तिच्या
कशी हात वर चालली बाई.
चेहरा ओळखले.
इशाऱ्यात बोलती ती.
तिला म्हणलं आता जाऊ दे, आज हाय टाईम चाल.
हा? त्रास नाही द्यायचे कोणाला,
नाही, अजिबात नाही त्रास नाही.
तिकडून आली तेव्हा आहे ना एक महिना भर आहे ना चांगलं म्हणजे रडायचीच ती ठेक्या स्वतः तिची.
अजिबात त्रास नाही. रडत होती ना. पाहती पाय कशी त्यांच्याकडे नजर ओळखीत होती.
हम्म.
बुऱ्या, अरे बुरो कुठं गेलं बुरको?
काही म्हणते.
हो हो, हा इकडे
हा.
हा.
त्याच्या संग बरोबर उकरी देणार किती
अरे तू कोण आहे?
लगेच.
असं इकडून फिरून त्यांच्याकडे तोंड.
ए बाई ये,
मामा का चेहरा करा ती कशी बकरा देते.
पाय नाही आवाज दिले पाय.
तू कोण आहे कोण? आतू आहे काय? आती आहे तू? हाय हाय
पाहते.
हाय रे खरंच.
आज त्याला सगळे माणसं दिसते त्याच्यामुळे तो कावरती.
हा.
का वरलं ते आज? आतू कुठं आहे? ए बुरिया, आतू कुठे आहे आतू?
आवाज येतोय पण कोणी मग करती.
हा, नाही दी मांडीवर घेतलं होता यांनी कशी भोकरी देत होती.
हा, व्हिडिओ दिली का?
पाय सायकल किती खेळत होती सायकल.
हम्म.
जन कुठं आहे आज?
हा हा, आज दिसतो पाहायचं काम आहे तुला.
लाईटी लाईटी दिसते ना.
हा, आज दिसतो पाहायचं काम आहे.
हम्म.
काय सागुती खाती काय आज मग? सागुती खाती?
दात ना काढा त्याला कुठं सागुती वाडा अजून आहे का दाताचा पत्ता?
खाती का?
पुढल्या वर्षी.
पुढल्या वर्षी खाईन या दिवसात.
हम्म, आता होईल वर्षाची मग या दिवसात. हा.
मग नुसती पळापळी.
वर्षाची कशी 1.5 वर्षाची होईन या दिवसात.
हा.
हा, 1.5 वर्षाची
पुढल्या वर्षी
हा, 1.5 वर्षाची होईल.
होईल. 1.5 वर्षाची होईल ती, 1.5 वर्षाची.
पुढल्या वर्षी.
लई लई एवढंच होतं बाई,
तेव्हा तू बोलायला
हा, छोटीशी होती.
एवढंच एवढंच होतं, एवढंच.
ते डॉक्टर ते डॉक्टरनं
ताईंनीच घेतलं होतं
त्याच्यावर काही
रावल्यानं सांगितलं नाही का?
पहिले सूट.
नव्हतं.
का हो ताई, तुम्हीच घेतलं होतं पहिले सूट तिला.
हा हा, एवढंच बाई, एवढे एवढे हातपाय, एवढं एवढं तोंड.
झालं झालं डॉक्टरांनी आणलं, झालं झालं ताईंकडेच दिलं तर तिला.
रावल्यानं सांगितलं, रावल्यानं तोंड सोडून दिलं. म्हणलं काय भानगड?
लावलं बाई ते मांस असं एवढ्या एवढ्या जीवा लावलं
रावल्या म्हणे दादा काही गॅरंटी वाटत नाही.
हा, वजन कमी असल्यामुळे
पास.
म्हणलं गॅरंटी नाही होणार, पण आपला तकदीर आपलं
आयसी होती ना ती.
हा,
हम्म.
धावायचं काम आपण करायचं, काही होईल ते होईल.
मग काय
हा.
मग तिच्या
नाही लागले खेळाय, आता काय नाही.
हा.
नाती पळते ही पळ ना मोठी गाडी. मी जाते म्हणून बाबा शेंग मी जाते.
मग नाही काही.
आताच मग अशी सविता ताईन त्या पण गेल्या, तर त्यांना म्हणत होतं थांबा मुक्कामी राहा, तर त्या काही थांबल्या नाही. मुक्कामी त्या म्हणे मी परत कधी येईन, आणि त्या लगेच गेल्या. तर आम्ही सगळे पण फोर्स करीत होतो थांबा, पण तर त्या नाही थांबल्या. तर त्यांना कसं ब्लाऊजचे बी कामं राहते ना, ते ब्लाऊज पण शिवत्या आणि ब्लाऊज शिवायचं काम पण करते, त्यामुळे मग ते म्हणे नंतर कधी येईन म्हणे मुक्कामी राहण्यासाठी, तर त्या गेल्या. आणि इकडं आमचा पण चालू होता स्वयंपाक आणूचा आणि माझा. तर इकडं मी मस्त अशी टोमॅटोची म्हणजे कांदा आणि टोमॅटोची चटणी बनवली आहे आणि छान लागते चपातीसोबत. तर इकडं आणून आज चपात्या बनवल्या आहे. तर मी चटणी बनवित होते त्यावेळेस आणून इकडे चपात्या पण बनवल्या. त्यांना नवरात्री आहे, तर नवरात्रीसाठी भेंडी पण चालती. तर आत्यांना आज इकडे भेंडी बनवायची आहे आणि भेंडीसोबत खाण्यासाठी त्यांना भगरीच्या भाकरी पण बनवायची आहे, म्हणजे पीठ राहतं तर त्याच्या भाकरी बनवायच्या आहे. तर चला आता अगोदर भेंडी करून घेते, नंतर भाकरी पण बनवायची आत्यांसाठी. भगरीच्या पीठ भेटतं मी म्हणजे मार्केटमध्ये, तर ते पिठाच्या भाकरी पण बनवता येत्या आणि ते उपासाला पण चालत्या, तर ते बनवायचे आज आत्यांसाठी.
बनवतो तर आपण बनवतो त्याच पद्धतीनं, रेग्युलर भेंड्या बनवतो तशाच बनवायच्या, फक्त याच्यामध्ये लसूण नाही टाकायचा. आणि त्यानंतर आपण जिरे पण टाकतो भेंडीला, तर जिरे पण नाही टाकायचे. तर एवढं ध्यानात घ्यायचं किंवा काळजी घ्यायची आपण की उपवासाच्या भेंडीला नवरात्रीला जिरे आणि लसूण टाकायचं नाही, बाकी हिरवी मिरची आणि शेंगदाणे आणि नमक एवढंच टाकायचं. तर आता भेंडी पण परतत आलेली आहे. तर भेंडी आता शिजून झाली आहे मस्त, अशी शिजली पण भेंडी. आणि भेंडी पटकन शिजते, त्याला एवढा वेळ पण लागत नाही, वाफेवरती पण होऊन जाते कधी कधी. तर आता सगळा स्वयंपाक करून झालाय आणि बसले सगळे पण जेवायला. तर मामांचं जेवण झालेलं आहे.
पिल्लू उठलंय.
हा, पिल्लू पण उठली आहे ती जागीची ती झोळीमध्ये. झोळी हा थांबली का मग ती लगेच रडती, असं आहे तिचं. झोका कायम चालू ठेवा लागतो तिला. बनवले ते याचे काय म्हणतो, भगरीच्या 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 पिठाचे.
बाजरीचे बनवले.
सोनी काय म्हणती? ज्वारी.
काय म्हणते सोनू?
सोनी म्हणते ज्वारीचं पीठ आहे.
ज्वारीचं पीठ नाही, भगरीच्या पिठाचे मस्त असे धिरडे बनवले आत्यांनी. छान आहे ना, भेंडी सोबत खायला लागते ते, म्हणजे भेंडी सोबत खाते ते भारी लागते.
सोनू नवरात्र झाली, अर्धा
काय काय म्हणत्या? अर्धा उपवास सोनूला, अर्धा उपवास आहे का? निम्मा का?
मला पण राहतो थोडा.
हा ना.
आता सगळे.
हा, नायनेल चिवडा, भगर, भगरी. मामांचं झालंय जेवण आहे ना. आणि इकडे पिल्लू काय झोपलेली नाहीये, तिची चालू आहे सायकल मस्त झोळीमध्ये. ए पिल्लू, काय चालू आहे पिल्लू? ए पिल्लूची सायकल चालू आहे झोळीत. झोप काय येत नाही पिल्लूला? ए पिल्लूला झोप काय येत नाही बाई? झोप का नाही येत पिल्लूला? हं? का रे पिल्लू, तू तर मस्त सायकल खेळतीये. हा, डोळे चोळायला लागली बरं का आत्ताशी आत्ताशी डोळा चोळायला लागली. केव्हाची झोका देते मी तुला, केव्हाची झोका देते तुला? भोपायची नाही, भोपायची नाही पिल्लू. वाकले दाखवती आता. एवढ्यात तर काय शिकलं काय नाही पिल्लू, नुसतं वाकल्या दाखवती, नुसती वाकुल्या दाखवती, हाय ना पिल्लू?